अतिरुद्र स्वाहाकाराच्या दर्शनाचे सोमनाथ वैद्य यांनी दिले भाविकांना निमंत्रण श्री बसवारुड महास्वामीजी यांच्या सुवर्ण महोत्सवी समाधी श्री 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 महास्वामीजी मठ ट्रस्ट तर्फे विश्व शांती व धर्म जागृतीसाठी आयोजित अतिरुद्र स्वाहाकाराच्या दर्शनाचे सोमवार दिनांक सव्वीस ऑगस्ट ते रविवार दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस दरम्यान आयोजन करण्यात आले आहे श्री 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 सद्गुरु विमानतळाच्या शांतीनगर जवळ सोलापूर येथे मठाचे संस्थापक श्री ईश्वरानंद महास्वामीजी आणि मठाधिपती श्री शिवपुत्र महास्वामीजी यांच्या मार्गदर्शनाखाली दररोज सकाळी सात ते दुपारी तीन वाजेपर्यंत अतिरुद्र हवन आणि अभिषेक सकाळी नऊ ते दहा कुंकुमार्चन सकाळी दहा ते बारा वाजेपर्यंत धर्मसभा आणि दुपारी बारा वाजता महामंगल आरती व सर्व भाविकांना महाप्रसादाची सोय करण्यात आली आहे अतिरुद्र स्वाहकाराच्या दर्शनाचा लाभ तमाम भाविकांनी घ्यावा असे आवाहन अतिरुद्र स्वाहकार स्वागत समितीचे स्वागत उपाध्यक्ष सोमनाथ रामेश्वर वैद्य यांनी केले आहे नमस्कार मी सोमनाथ वैद्य सामाजिक कार्यकर्ता असून अतिरुद्र महायु जो यज्ञ होणार आहे स्वाहाकार यज्ञ तो दिनांक सव्वीस ऑगस्ट पासून एक तारीख सप्टेंबर पर्यंत होणार आहे आणि हा यज्ञ हा श्री श्री सद्गुरू बसवारूड महास्वाजी महास्वामीजी मठात होणार आहे आणि या यज्ञामध्ये साधारणपणे पंचवीस ते पन्नास हजार लोक जमा होतील आणि हा यज्ञ उपस्थिती लावतील या यज्ञासाठी साधारणपणे एक कोट रुपयाचा खर्च आप्पाजींनी सांगितला होता तर त्याच्यातले सोमनाथ वैद्य मित्रपरिवार व माझे जे काही सहकार्य यांच्याकडून पंधरा लाख रुपयाची यज्ञात आहुती आहुतीसाठी व जेवणाची व्यवस्था करण्यासाठी देण्यात आलेली आहे हे आत्ताच आप्पाजींनी सांगितलेले आहे तर त्याप्रमाणे ह्या यज्ञास भाविकांनी प्रचंड भाविकांनी उपस्थिती दर्शवावी आणि या यज्ञाचा लाभ घ्यावा शिवाचे आशीर्वाद या यज्ञामधून मिळणार आहेत जनकल्याणासाठी आणि मानव सुख शांतीसाठी हा यज्ञ अतिशय चांगले असून सोलापुरात हा यज्ञ पहिल्यांदाच होत आहे तरी सर्व भाविकांनी या यज्ञास उपस्थिती दर्शवून आशीर्वाद घ्यावा हीच मी विनंती करतो